काहीपेक्षा जास्त आनंद ह्या गोष्टीचा आहे की मागे सुप्रीम कोर्टाचे जज खानविलकर साहेब त्यांनी सांगितलं इम्पेरिकल डेटा नसेल त्या आरक्षण आणि त्यामुळे नव्वद ब्याण्णव ठिकाणी ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये ओबीसीना शून्य आरक्षण मिळालं काही ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये पाच टक्के सात टक्के वाटेल ते याच्यामध्ये बसून ऑफिसमध्ये बसून एअर कंडिशनमध्ये बसून लोकांनी आकडे दिले आणि ओबीसीचं आरक्षण एकदम कमी झालं त्यामुळे आम्ही सगळं चिंता करत होतो की आता आम्हाला आरक्षण आमचं जे पूर्वीचं सत्तावीस टक्के मिळणार की ना नाही तर आमचं आरक्षण जर केलं तर मग आमच्या निवडणुका झाल्या का नाही झाल्या का आम्हाला काय करायचं मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटलो आणि सांगितलं तेव्हा आम्हाला आमचं आरक्षण द्या पूर्वीसारखं त्यासाठी आम्हाला मदत करा त्यांनी सुद्धा सरकारी वकिलांना फोन केला परंतु महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं आम्ही मागेच आता दुसरी की तिसरी तारीख आहे आम्ही आमच्या समता परिषदेतर्फे सुप्रीम कोर्टामध्ये वकील उभे केले स्वतः समीर भाऊ भुजबळ त्याच्यामध्ये लक्ष घालत होते कालपासून समीर भाऊ भुजबळ महेश हगडे ससाने ही सगळी मंडळी दिल्लीमध्ये जाऊन बसली होती सगळ्या वेगवेगळ्या वकिलांना भेटली आमच्या वकिलांना भेटली सरकारी वकिलांना सुद्धा भेटली इंदिरा जैसिंग आणि वगैरे ज्या त्या होत्या तिकडे त्यांना सुद्धा आम्ही जाऊन आमचे लोक भेटले आणि सगळ्यांना आमच्यावर अन्याय होऊ देऊ नका आणि सगळ्यांनी आज आनंदाची गोष्ट म्हणजे या सगळ्या इतर सर्व वकिलांनी आमची ही बाजू लावून धरली आणि मग सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की ठीक आहे ह्या रखडलेल्या निवडणुका चार महिन्यामध्ये घ्या परंतु ओबीसी आणि भटक्या गुप्तांना पूर्वीसारखं म्हणजे भाठीया कमिशनच्या अगोदर दोन हजार बावीसमध्ये जे आरक्षण होतं त्याप्रमाणे ते आरक्षण द्या असं असा आदेश सुप्रीम कोर्टाने दिला त्यामुळे आम्हाला आमचा आनंद द्विगुणित आहे एक तर निवडणूक होणार तो आनंद आणि आमचं आरक्षण आम्हाला जे आहे आमचं सत्तावीस टक्के आरक्षण ते आम्हाला परत मिळणार तो आनंद या आठवड्यामध्ये काही आनंदाचे क्षण ओबीसी आणि फटकेमुक्तांच्या वाट्याला आले त्याच्यामध्ये आम्ही सातत्यानं समता परिषदेच्या माध्यमातून देशभर मागणी करत होतो जातगणना करा मोदी साहेबांनी प्रधानमंत्र्यांनी ती सुद्धा मान्य केली की जातगणना करणार तो आनंद आणि आज सुप्रीम कोर्टाने सुद्धा आमचे मार्ग ओबीसी भटक्या समाजाचे मोकळे केले त्यामुळे खरोखरच आज हा समाज निश्चितपणे अतिशय आनंदाचे क्षण अनुभवतो आहे